तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आलो होतो गावाकडे, आपल्या आपलं वैजापूर गाव आहे. तर गावाकडे आलो होतो मित्रांनो. इतकं छान वातावरण आहे, काय सांगू मित्रांनो तुम्हाला. खरंच सिटीपेक्षा खरं जी गावाकडे मजा आहेत ना मित्रांनो. हे आपलं शेततळे भरायचं काम चालू आहे पाणी. एक नंबर मित्रांनो, वातावरण सांगू नाही शकत मित्रांनो, खरंच खूप खुशी होती हे वातावरण आणि ही जी फिलिंग आहे मित्रांनो, हे आपल्याला सिटीमध्ये पण नाही आहे. आणि जरा खोल गेलेलं आहे, शेततळ भरायचं चालू असल्यामुळं चिमण्यांनी मस्त घरटे केलेले आहे विहिरीत लटकते मित्रांनो. हा आंबा मी लावलेला आहे बघा झाड, याला जवळपास एक तीन वर्ष, दोन ते तीन वर्ष झाले लावून. किती हाईट वाढली बघा त्याची. मी म्हणजे दोन तीन ठिकाणी लावलेले आहेत मित्रांनो, ते ते छानपैकी आलेलं आहे. हे आपलं इथं भुईमुग लावलेला होता आपण, आत्ता काढलेला आहे तो. आणि मित्रांनो आपली मोटर पण खराब झाली होती एक, ती वरती ओढलेली आहे आपल्या पप्पांनी त्यांनी. हे सामान मित्रांनो गावाकडचं मोटर रिपेअर करण्याचं आपलं, हे आपल्या बंधूंनी आणलेलं आहे पेर, आपलं चिक्कूचं झाड. अजून याला चिकू लागले नाही मित्रांनो. आणि हेला आणलेलं आहे नारळाचं झाड, त्याची हाईट वाढत नाही आहे त्याची, हायब्रिड आहे ते. इथं बी आंब्याचं झाड आलेलं आहे मस्त. आणि मित्रांनो हे आपण दुकानावरती नारळ लावलेलं होतं तांब्यामध्ये, तर त्याला कोंब आलेला होता. हे ते नारळाचं झाड आहे, ठीक आहे. आणि इकडं थोडीशी अद्रक लावलेली आहे आपण घरी खाण्यासाठी, छानपैकी अशी अद्रक बी आलेली आहे. हे कशाचं झाड आहे मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. हे बघा मित्रांनो, हे आहे आपल्या भुईमुगाच्या शेंगाचं झाड. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, मस्त भुईमुगाच्या शेंगा आलेले आहे. आता या मस्त आपण खाऊ तोडून. हे आपलं कढीपत्ता, आणि इथं सर्व पाला तोडून टाकलेला आहे तोडण्यासाठी. हे भुईमुग शेंगा आपल्या उकडून खायला मस्त लागतं मित्रांनो हे शेंगा.
मित्रांनो तुम्ही बघू शकता खूप मस्त सीताफळ आलेले. तर आमचे वडील पाणी भरते. काय करताय पप्पा तुम्ही?
ते वर बांधायचं इथं.
बांधायचं आहे का? मित्रांनो एवढी दोरी बांधतो मी. सीताफळ खूप मस्त पिकलेले आहे, बघू शकता तुम्ही.
ते करंट याच्यात.
वरती पाखरांनी बी खाल्ले. ही विहीर आहे मित्रांनो पाठीमागं आपली, आणि हे ते झाड आहे आपलं आंब्याचं. मित्रांनो आता आपल्याला कॉक बंद करायचं सांगितलं आहे फादरनी. आता इथनं पाणी झालंय बंद, आता पाणी जाईल डायरेक्ट शेततळ्यामध्ये. मित्रांनो बघा शेतकऱ्याकडं कुठेही पडलेले असते झाडं शेंगांचे. आपलं हे एवढं वावर आहे, एवढ्या जागेमध्ये भुईमुग लावलेला होता, आता उपटून टाकलेला आहे तो. काही तोडायचा बाकी आहे. आता आलोय आपण, आपण तोडून घेऊ मस्तपैकी. शेंगा चांगल्या आहे मित्रांनो, खूप मस्त शेंगा आहे, शेंगा छान आलेले आहे. आलोच आलो ना. चला मित्रांनो भेटू पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.